बिबट्याच्या हल्ल्यात एका लहानग्या मुलाला जीव गमवावा लागला. यासाठी वन विभागातर्फे वडनेर दुमाला गावात बिबट्याबद्दल जनजागृती मोहीम राबवण्यात आली आणि विशेष म्हणजे बिबट्याला जेरबंद करण्यासाठी एक नव्हे तर तब्बल नऊ पिंजरे लावले आहेत. बिबट्याला पकडण्यासाठी नऊ पिंजरे लावण्याची राज्यातील ही कदाचित पहिलीच वेळ असावी अशी नागरिकांमध्ये चर्चा आहे. वडनेर देवळाली गाव, जयभवानी रोड आणि परिसरात दिवसाढवळ्या अनेक बिबटे फिरत आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण आहे. शेतकऱ्यांना शेतीला पाणी देणे, शेत कामगारांना कामावर जाणे, विद्यार्थ्यांना शाळेत जाणे, महिलांना भाजीपाल्यासाठी बाजारात जाणे बिबट्यांमुळे अवघड झालं आहे. जयभवानी रोडला एक आठवड्यात सहा वेळा बिबट्याचं दर्शन झालंय. वडनेर येथे लहान बालकाचा बळी घेणाऱ्या नरभक्षक बिबट्याला जेरबंद केलं नाही तर तीव्र आंदोलन करू असा इशारा नागरिकांनी दिला होता. त्याचा परिणाम लगेच झाल्याचं दिसत आहे. नागरिकांना बिबट्यापासून सुरक्षा कशी करावी याची माहिती देण्यात आली. यावेळी पश्चिम विभागाचे वन अधिकारी सिद्धार्थ सावर्डेकर, सुमित निर्मल, अनिल अहिरराव, विजयसिंह पाटील, अशोक खानझोडे आणि वनविभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. बिबट्याला पकडण्यासाठी तब्बल नऊ पिंजरे लावल्याने नागरिकांची पाळीव जनावरे आणि माणसांचे बळी जाणार नाहीत अशी अपेक्षा व्यक्त केली जाते आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पुरुषोत्तम कांडेकर, नाशिक, देवळाली भगूर परिसर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.